गणेशोत्सवानिमित्त ब्राह्मणी गावातील बहिरोबा प्रतिष्ठान आयोजित होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रम शुक्रवारी मोठ्या उत्साहात पार पडला. प्रसिद्ध निवेदक गणेश हापसे भाऊजी ब्राह्मणीकर यांनी कार्यक्रमाचं उत्कृष्ट सादरीकरण सादरीकरण केलं. महिलांसाठी सासर माहेर, पाणी बॉटल बॅलन्स, फुगे फोडणे, रुमाल उचलणे आदींसह विविध खेळ खेळण्यात आले. स्पर्धेत महिलांचा सहभाग लक्षणीय होता. स्वतःहून सहभागी होत महिलांनी खेळाचा आनंद लुटला. लहान मुलींचा सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला. ज्येष्ठ महिलांनी देवीच्या गाण्यावर ठेका धरत फुगडी खेळण्याचा आनंद लुटला. दरम्यान महिलांना विविध प्रश्न विचारण्यात आले. त्याचे उत्तर देण्याचा महिलांनी प्रयत्न केला. कांता हापसे, शारदा हापसे, सविता तेलोरे, जया साठे, वैशाली हापसे, सोनाली डोळस, चंद्रकला भवार, ज्योती पाटोळे, उज्ज्वला हापसे, निशा हापसे, मीना पटारे आदी सहभागी स्पर्धकांनी विविध खेळात भाग घेऊन अंतिम स्पर्धेत गुण मिळवले. यामधील सहा महिलांना साडी तर अन्य महिलांना बक्षीस म्हणून गृहोपयोगी भेटवस्तू देण्यात आली आहे. विविध स्पर्धेसाठी लागणारे बक्षीस व साहित्य गौरव हापसे, मेजर बहिरनाथ भवार, आदिनाथ हापसे, रामभाऊ पटारे, विलास भवार, संजय पटारे, नितीन हापसे, संजय जाधव, बाबासाहेब हापसे, समाधान साठे, सुनील गायकवाड आदींनी बक्षिसे देऊन कार्यक्रम घडवून आणला. महिलांना साड्या बक्षिसे देण्यात आल्या. कार्यक्रम यशस्वीतेसाठी बहिरोबा प्रतिष्ठानच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. उत्कृष्ट कार्यक्रम सादरीकरण केल्याबद्दल गणेश भाऊजी हापसे यांनी सर्वांचं कौतुक केलं.
गणपती सहा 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 सहा. धर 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 धर, सोड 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 सोड. आता याच्यात कळणारे खरी मैत्रीण कोण? दररोज एकमेकीला सहकार्य करणारे. मीठ संपलं मीठ, काडीसपिटी संपली काडीसपिटी, शेंगदाणे संपले शेंगदाणे, भाजी संपली भाजी, पीठ संपलं पीठ आणतात. आता इथं कळणार खरी मैत्रीण कोण. थांबा,
काय करा नाही म्हणे आईला.
मग तुम्ही सगळे जिंकलेत. ओके, रेडी? पुन्हा एकदा चला, पटकन चला. तुकाराम भाऊ, पटकन पटपट घ्यायचं, पटापट सुरू. पुरुष मंडळी टाळ्या वाजवा, टाळ्या. पुरुष मंडळी ज्याला हात असेल ते टाळ्या वाजवा. पुरुष मंडळी. आठ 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 आठ. सोड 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 सोड. लुटू नका बघतो, लुटू नका. इथे काय पुरस्कार नाही, लुटू नका बरोबर का?
हळूच आवाज, हळूच आवाज, हळूच आवाज, हळूच आवाज. बाकीचे टाळ्या वाजवा ना माऊली, यांच्यासाठी टाळ्या वाजवा. नारी शक्ती स्त्री शक्तीसाठी. ज्या महिला आपल्या कुटुंबाचा आधार आहे, दोन कुटुंब जोडण्याचं काम करतायत. पुरुषाला जर पुरुष घरात जर गेला तर कुठल्या डब्यात काय सापडत नाही. त्या महिला नाही बसत्या त्या दादा बसत्या त्या, तुम्ही काहीच काळजी करू नका. त्या बसत्या. माऊली बसा खाली, माऊली बसा खाली, बसत्या त्या, बसत्या. तुकाराम भाऊ तुम्हाला सांगतो, त्यांची नोंद करून घ्या. कोण गाडी बसणार दादा, त्यांची नोंद करून घ्या. कोण आधी बसतंय, शेवट कोण बसतंय, सेकंड लास्ट कोण बसतंय, यांना सांगायची आपल्याला काहीच गरज नाही. या सगळ्या बसणार आहे, फक्त वेळ काळ आहे. हा ओके, लावा गाणं. तर शेवटपर्यंत जे ठिकाणी ते फायनल. सरळ बरं का, म्हणजे सरळ म्हणजे सरळ, हाताच्या नव्वद अंश कोण सरळ. आपली शाळेची पट्टी कशी असते, पट्टी मोठी लाकडी पट्टी, मराठी शाळेची पट्टी लाकडी. हा टाळ्या वाजवा मुलांना, टाळ्या वाजवा. अतिशय सुंदर कार्यक्रम झाला बरं का, अप्रतिम, अपेक्षित नव्हतं अशी भव्यता दिव्यता बहिरोबा प्रतिष्ठानच्या या सर्व सदस्यांनी आणली आणि आपण सर्वजण सहभागी झालात. आपल्याकडे वेळेचं बंधन आहे, नाहीतर आपण हा कार्यक्रम आज इथं खूप वेळ घेऊ शकलो असतो. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, यांच्यासाठी टाळ्या वाजवा. ठेवून घ्या, ठेवून घ्या, ठेवून घ्या. जर वाटलं तसं अडचण आली तर ठेवून घ्या. उद्या विनाकारण मेडिकलमध्ये जायला गोळ्या घ्याव्या लागतील. हा म्हणजे गोळ्या खर्च होईल बरं का, हा दूध तेल गोळ्या शंभर टक्के घ्याव्या लागतील. टाळ्या वाजवा, टाळ्या, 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 टाळ्या. त्याला चेरप करा, चेरप करा त्यांना, चेरप, चेरप, चेरप. तुम्हाला नाही खेळता आलं त्यांना तरी खेळता आलं, चेरप करा त्यांना.